जरांगे पाटील आता नवी मुंबईतून नेमकं काय बोलणार याकडे तमाम मराठा समाजाचं लक्ष लागलेलं आहे. जरांगे पाटील यांची सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा झालेली आहे. काही महत्त्वाची कागदपत्र आपल्याला दिली असल्याचं जरांगे पाटील म्हणतायत. त्यामुळे आता लाऊडस्पीकरची सोय होण्याच्या दृष्टिकोनातून म्हणून जरांगे पाटील यांनी उपस्थितांना 1 तासांचा वेळ दिलेला होता. 1 वाजता जरांगे पाटील यांनी उपस्थितांना आवाहन केलेलं होतं की मी 2 वाजता तुमच्याशी बोलण्याकरता उभं राहीन आणि आता 2 वाजलेले आहेत, 1 वाजून 59 मिनिटं किंवा 1 मिनिटं शिल्लक. 2 वाजता आता जरांगे पाटील उपस्थितांशी काय संवाद साधतायत, काय नेमकं शिष्टमंडळाबरोबर चर्चा झालेली आहे, जरांगेंच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत अर्थात 54 लाख कुणबी नोंदी ज्या सापडलेल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र देण्यासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाविषयी सरकारनं आपली व्याख्या सुस्पष्ट करावी, सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि विशेष म्हणजे आईकडच्यांना म्हणजे ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजेच रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं. या 3 प्रमुख मागण्या आहेत जरांगे पाटलांच्या. या प्रमुख मागण्या सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चेत मान्य झाल्यात का, याविषयी जरांगे पाटील आज नेमकं काय बोलणार, आता नेमकं काय बोलणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी चेतन ननावरे यांच्याकडून. चेतन, काय अधिक माहिती या सगळ्या संदर्भात? 2 वाजलेले आहेत, जरांगे पाटील किती वाजता बोलण्यास उभं राहत आहेत, सगळ्यांना प्रतीक्षा आहे. जरांगे आज आणि आता नेमकं काय बोलणार आहेत?
निश्चितच लागवी एक थोड्या वेळामध्ये आता एकंदरीत जरांगे आपली भूमिका स्पष्ट करतील. तुर्तास तरी साऊंड सिस्टीममुळे कुठेतरी एक प्रॉब्लेम झालेला होता, सर्व लोकांना जरांगेंचा आवाज जात नव्हता आणि त्यामुळे पुन्हा नवी साऊंड सिस्टीम या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. जरांगेंनी आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की लोकांशी चर्चा केल्याशिवाय मी कुठलाही निर्णय घेणार नाही. ज्या समाजासाठी हा निर्णय आहे त्या समाजाची भूमिका जी असेल तीच माझी भूमिका असेल आणि शासकीय अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाल्यानंतर आता एकंदरीत ते स्वतः काही त्यांची लीगल टीम आहे त्यांच्याबरोबर चर्चा करत आहेत. गाडीच्या टपावर बसूनच ही चर्चा सुरू आहे आणि ही खुली चर्चा झाल्यानंतर एकंदरीतच थोड्याच वेळात जे शासनाचा GR या ठिकाणी आलेला आहे त्या GR संदर्भात ते खुली व्यासपीठावरून चर्चा करणार आहेत. या ठिकाणी जे लाखो मराठा बांधव आहेत त्यांच्यापर्यंत आपलं म्हणणं मांडलं जाईल आणि त्यांच्याकडून होकार आल्यानंतरच पुढची भूमिका आणि पुढचा निर्णय जाहीर करणार आहेत. त्यामुळे तुर्तास तरी साऊंड बसवण्याचं काम प्रगतीपथावर आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतरच थेट लोकांबरोबर चर्चा केली जाईल. सुमारे अर्धा ते एक तास ही चर्चा अपेक्षित आहे आणि या चर्चेनंतर लोक जो निर्णय सांगतील तोच आपला निर्णय असेल अशी भूमिका जरांगेंनी घेतलेली आहे. त्यामुळे आता शासन निर्णयामध्ये नेमकं काय दिलेलं आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न जरांगे आपल्या लीगल टीम सोबत करत आहेत. लागली
जरांगे सरकारनं दिलेल्या GR वर काही बोलणार का? मुळात चेतन, आपण जर पाहिलं असेल तर एक तासापूर्वी जरांगे पाटील यांनी एक वक्तव्य केलेलं होतं की आपण आता मोकळ्या हाताने परत जात नसतो, आरक्षणाशिवाय आता मी काही हटणार नाही. या भूमिकेवर मात्र जरांगे पाटील ठाम आहेत. त्यामुळे नेमकी काय चर्चा झालेली आहे या संदर्भात काही कुजबूज तिथं होतीये का? काही संकेत पोहोचतात का तुमच्यापर्यंत?
निश्चितच, कारण जरांगेंनी आता काही वेळापूर्वी ज्यावेळी ते लोकांशी संवाद साधत होते त्यांचं म्हणणं थेट होतं, आझाद मैदानाला सुद्धा आपण व्यवस्थित सिस्टीम बसवलेली आहे, त्यामुळे गरज पडली जर लोकांचा नकार असेल या शासन निर्णयाला तर आपण आझाद मैदानाच्या दिशेने कूच करू. मात्र त्याआधी शासनाबरोबर माझी काय चर्चा झालेली आहे ती लोकांबरोबर चर्चा करण्याचं गरजेचे आहे आणि त्यानंतरच पुढील निर्णय आहे तो घोषित केला जाईल. त्यामुळे तुर्तास सर्व लोकांना उत्सुकता आहे ती जरांगे यांच्या हातात असलेल्या GRच्या कागदासंदर्भातील हा संपूर्ण कागद आहे, त्याचं वाचन ते लोकांसमोर करणार आहेत आणि लोकांपर्यंत आपला आवाज पोहोचावा म्हणून नवीन साऊंड सिस्टीम या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. त्या साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून सर्वांपर्यंत शासनाने नेमका काय मसुदा पाठवलेला आहे त्याचं वाचन ते करतील आणि या मसुद्यावरती सर्व लोक सहमत असतील तरच हा मोर्चा जो आहे तो नवी मुंबईमध्ये विसर्जित केला जाईल, अन्यथा हा आझाद मैदानाच्या दिशेने कूच केला जाईल. तशी पुढची तयारीही केल्याचं जरांगे यांनी काही वेळापूर्वीच स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आता नेमका शासनाने दिलेल्या मसुद्यामध्ये काय दडलेलं आहे हे थोड्याच वेळामध्ये स्पष्ट होऊ शकतं. लागली
चेतन, अशी एक चर्चा होती की जरांगे पाटील यांनी खारघरमधल्या सेक्टर 29 मध्ये कॉर्पोरेशनचं जे मैदान आहे त्या ठिकाणी सभा घ्यावी, त्या ठिकाणीच उपोषण करावं असं सांगण्यात काल आलेलं होतं. तसा एक प्रस्ताव जरांगेंना देण्यात आलेला होता, अशी ही चर्चा होती. त्या दृष्टिकोनातून आज सकाळी आलेल्या शिष्टमंडळानं काही प्रस्ताव दिलाय का, काही चर्चा झाली आहे का? कारण काल आपण जर पाहिलं तर जरांगे आझाद मैदानावर पोहोचण्याच्या दृष्टीनं आग्रही होते, त्यामुळे त्या अनुषंगानं काही चर्चा झाल्याचं कळतंय का?
निश्चितच ज्या प्रकारे नातेवाईकांमध्ये ज्या नोंदी होत्या त्या संदर्भात ही सर्व चर्चा फिरत होती, कारण ज्या प्रकारे सगळे सोयरे शब्द वापरण्याचा जो एकंदरीत संकल्प होता तो जरांगे यांनी केलेला होता आणि त्याचं म्हणणंही मांडलेलं होतं. सरकारने या संदर्भातील ठोस निर्णय जाहीर करावा आणि GR मध्ये सगळे सोयरे या शब्दाचा वापर करावा हे एक म्हणणं होतं. मात्र दुसरं एक महत्वाचं म्हणणं होतं, ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या रक्ताच्या नात्यांमध्ये जी लोकं आहेत त्यांनाही एक दाखल्यांचं वाटप करण्यात यावं, त्यासाठी पुन्हा नोंदी किंवा पुरावे मागू नयेत या संदर्भातील एक महत्वाचा GR काढण्यात यावा. त्यामुळे ही मागणी कुठेतरी सरकारने या आधीच मान्य केली होती, त्या संदर्भातील GR काढणं बाकी होतं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आंतर तलाठीमध्ये ज्या प्रकारचा लाठीचार्ज झाला होता त्यावेळी ज्या लोकांवर गुन्हे दाखल झाले होते ते मागे घेण्याची मागणी जरांगे यांनी केलेली होती. आणि तिसरी महत्वाची मागणी म्हणजे ज्यामध्ये ते ठाम होते की सगळे सोयरे शब्दाचा वापर करून GR काढावा. त्यामुळे या तीन पैकी पहिल्या दोन मागण्या ज्या आहेत त्या मागण्या मान्य करणं शक्य आहे. मात्र तिसऱ्या मागणी संदर्भात सगळे सोयरे शब्दासंदर्भात कायदेशीर आढावा घेतल्याशिवाय निर्णय घेता येणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतलेली होती. त्यामुळे या संदर्भात GR मध्ये काही समावेश आहे का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अन्यथा या संदर्भातील जे धोरण आहे ते जर मान्य नसेल तर जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे की आपण थेट आझाद मैदानाच्या दिशेने कूच करू, परवानगी दिली आहे की नाही हा नंतरचा मुद्दा आहे. या आधीच बहुसंख्य मराठा आहेत ते आझाद मैदानाच्या दिशेने निघालेले आहेत, त्यामुळे उरलेले मराठाही जर हा निर्णय सरकारचा मान्य झाला नाही तर आझाद मैदानाच्या दिशेने निघतील असं स्पष्ट इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे थोड्याच वेळात ते शासन निर्णयाचं वाचन करतील आणि त्यावरती आता समाज त्यांचा काय निर्णय घेतो हे पाहणं महत्वाचं असेल. नागवी.
निश्चित चेतन, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणच या सविस्तर माहिती करता. तुमच्याकडून या सगळ्या संदर्भात सातत्यानं अपडेट घेत राहू. ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय फुल स्क्रीनवर. खरं तर मी विनंती करीन दाखवायला माझ्या PCI टीमला, एक मराठा लाख मराठा म्हणत हे एक भगवं वादळ आता वाशीत येऊन धडकलेलं आहे. आता मात्र जरांगे पाटील जिथं नजर जावी तिथं आपण पाहतोय केवळ आणि केवळ हे भगवं वादळ पाहायला मिळत आहे. सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे ती जरांगे पाटील आता नेमकं काय बोलणार याची. आणि या मुद्द्यावर बरोबर एक तासांपूर्वी जरांगे पाटील यांनी उपस्थितांना नेमकं काय आवाहन केलेलं होतं, काय विनंती केलेली होती, ऐकूया आपण काय म्हणाले होते तासाभरापूर्वी जरांगे पाटील.
मराठ्यांनी शांत बसा म्हणलं की शांत बसा. सगळ्यांचा प्रॉब्लेम ऐकण्याचा आहे आणि सरकारनं आता काही कागदपत्र आपल्याकडे दिलेत, त्या संदर्भात आपल्याला महत्वाची चर्चा करायची. 2 वाजता, 2 वाजता, 2 वाजता इथंच तवर इथं पाणी फिलिपिया. 2 वाजता, 2 वाजता याच्यावर 2 वाजता चर्चा, 2 वाजता चर्चा करू याच्यावर फायनल.
या सगळ्या संदर्भात राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया सुद्धा उमटत आहेत, त्याही पाहूया.
माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला काही निर्देश दिलेले आहेत. कोणालाही आंदोलन करण्याचे पूर्ण अधिकार आहेत, पण ते शांततेने झालं पाहिजे, ते नियमाने झालं पाहिजे, अशा प्रकारे माननीय उच्च न्यायालयाने सांगितलंय. त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू. त्याचसोबत जे प्रश्न आहेत ते प्रश्न कसे सोडवता येतील याकरता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आमचे प्रयत्न चालू आहेत.
समाजाची दिशाभूल होईल आणि उद्या परत जर कोण न्यायालयामध्ये गेलं आणि त्याला जर परत स्थगिती किंवा ते थांबवलं गेलं तर समाजाची फसवणूक नाही होणार का? मग आपलं उद्दिष्ट त्या गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे आणि याबद्दल कोणाचंच दुमत असण्याचं काही कारण नाही आहे.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे त्यांच्याशी संपर्क आणि संवाद ठेवून आहेत आणि त्यामुळे त्यातून त्यांचं योग्य ते समाधान होईल.
खरं तर मुंबईच्या संपूर्ण व्यवस्थेवरती ताण येईल, कोर्टाने देखील अशा सूचना केलेल्या आहेत.
ज्यांनी ज्यांनी त्यांना सूचना करायच्या आहेत, कोर्ट असेल, पोलीस प्रशासन असेल, त्या सूचना आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाने आवाहन हे केलेलं आहे, ते योग्य निर्णय करतील असं मला वाटतं.
तोडगा जर काढला नाही तर महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबई शहरामध्ये हाहाकार माजेल अशा प्रकारच्या गर्दीचं वादळ या मुंबई शिरताना मी पाहतो. मुख्यमंत्र्यांनी जाऊन स्वतः जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे, ते जिथे आहेत तिथे, आणि तोडगा काढला पाहिजे, त्यांना आश्वस्त केलं पाहिजे. सर्व राजकीय पक्षांची ऑल पार्टी मीटिंग बोलवून त्यांच्यासह जरांगे पाटलांना भेटलं पाहिजे. ऑल पार्टी डेलिगेशन घेऊन मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे. हा प्रश्न श्रेय घेण्याचा नसून हा प्रश्न महाराष्ट्राची सामाजिक स्थिती, कायदा सुव्यवस्थेची स्थिती ह्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा. इतका गोंधळ या राज्यामध्ये कधीच घडलेला नव्हता.
सरकारला खूप वेळ मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे. सरकारचे प्रतिनिधींनी दोनदा त्यांच्या मनाप्रमाणे वेळ घेतलेला आहे आणि तेवढा मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे. सरकारने तोडगा काढावा. नुसत्या चर्चा, रिकाम्या चर्चा, सुक्या चर्चा करण्यात काही अर्थ नाही. मनोज जरांगे पाटलांच्या मागणीवर सरकारने लवकरात लवकर तोडगा काढावा. सरकारने ठरवलं तर काही होऊ शकतं, कारण केंद्रात त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे. तोडगा काढणं काही अवघड काम नाही. आणि छत्रपती शिवरायांची शपथ दसऱ्याच्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आमच्या हातात सत्ता दिली तर आम्ही 4 दिवसात रिझर्वेशन देऊ असं म्हटलेलं आहे. तर मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या शब्दावर ठाम राहावं.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना कालच विनंती केलेली आहे, आवाहन केलेलं आहे की मुंबईमधल्या लोकांची आणि मुंबईमध्ये येणाऱ्या लोकांची गैरसोय मनोज जरांगे पाटील साहेबांनी टाळली पाहिजे. शासन सकारात्मक विचार करते आणि हा निर्णय शिंदे साहेबांचं सरकार आल्यापासून त्याला जेवढी गती मिळाली तेवढी याच्यापूर्वी कधीच मिळालेली नव्हती. शासन सकारात्मक आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष विधानसभेचं अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाबाबतीतला निर्णय घेण्याची घोषणा यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं मोठ्या संख्येनं लोक मुंबईमध्ये येणं, मुंबईकरांची गैरसोय होणं आणि वेठीला सगळ्यांनाच धरणं हे योग्य नाही. सरकार काय करत नसतं तर जरांगे पाटील साहेबांचं म्हणणं हे योग्य होतं. सरकार सकारात्मक प्रतिसाद देते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.